प्रत्येक डोंबिवलीकरासाठी कल्याणकरासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे आज शिवजयंती निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा आस्मरून अनावरण जे आहे आज डोंबिवलीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये झाला हा चौक जो आहे तो अगोदर घारडा केमिकलच्या नावाने ओळखला जायचा त्याची ओळख पुसून या चौकाला नवीन ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे आजपासून देण्यात आलेलं आहे डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावरती हा पुतळा आज उभा राहिलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फक्त पुतळा नाही हा प्रत्येकाला आणि प्रत्येक युवा पिढीला प्रेरणा देणारा एक स्मारक म्हणून जे या आहे याच्यापुढे आपण सगळे लोक बघणार आहोत मला वाटतं आजच्या दिवशी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरोध पुतळा इथे उभारतो माझ्यासाठी देखील खूप आनंदाना आनंदाचा दिवस आहे समाधानाचा दिवस आहे की कित्येक वर्षापासून लोकांची मागणी होती की डोंबिलीचं जे प्रवेशद्वार आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वर पुतळा उभा राहायला पाहिजे ती आज मागणी पूर्ण झालेली आहे मी यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोघांचंही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे गेल्या अडीच वर्षापासून ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये कारभार सुरू आहे जो जो निधी लागला या कल्याण लोकसभेसाठी तो तो निधी देण्याचं काम तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब असतील नेहमी त्यांचं बारीक लक्ष जे आहे ते कल्याण लोकसभेवरती राहिलेलं आहे आणि कल्याण लोकसभेच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम केलेलं सगळ्यांचं खूप खूप शासनाच त्याचबरोबर महानगरपालिकेचं अरे ज्यांनी त्यांच्या लोकांच्या कबरीवरून जाऊन जे आहे हे पुष्पगुच्छ जे आहे हे वाहिलेले आहेत हे प्रश्न जे आहे हे जाऊन त्यांना पहिले विचारले पाहिजे आणि ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना जे आहे मोदीजींवरती बोलण्याचा अधिकार नाही आहे त्यांना त्यांची जागा जी आहे ती लोकांनी या इलेक्शन मध्ये जे आहे हे दाखवून दिलेली आहे की हिंदुत्व सोडल्यामुळे जे आहे ते काय होतं पाणीपत जे आहे विरोधकांचं करण्याचं काम त्या निवडणुकीमध्ये लोकांनीच केलेलं आहे आणि मला वाटतं आता तरी ह्याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे मी सगळ्यांना शांततेचं आवाहन आपल्या माध्यमाने इथे करू इच्छितो आणि मला वाटतं याच्यामध्ये जर कोणी दंगल भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावरती देखील कठोर असं दाखवून झालं पाहिजे Uh, आज पूर्ण uh, महाराष्ट्र अडीच वर्षामध्ये एकही दंगल नाही चांगल्या प्रकारे जे आहे हे शासन काम करते लोकांपर्यंत हे शासन जात आहे वेगवेगळ्या योजना घेऊन हे शासन जात मला वाटतं काही लोकांना जे आहे ते बघवत नसत तर त्यांना देखील मी आवाहन करतो की या महाराष्ट्रामध्ये जे आहे ती कांशी जी आहे ती अशीच नांदू द्या कुठेही जे आहे गालबोट लागेल असं जे लागे, आहे वक्तव्य अबू आजमी सारखे जी शब्द जे आहे ते माझ्या होते टोला त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री मोदयांनी पण सांगितलेलं आहे त्याच्यावरती जे आहे त्याला महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार नाही त्यांच्यावरती जे आहे ते देशद्रोहचा कलम जो आहे तो लागला पाहिजे आणि मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने एकूण सांगू इच्छितो की प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान की कबर तो झाकी औरंगजेब की खबर अभी बाकी